नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आज या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला दोन महत्त्वाचे अपडेट्स देणार आहे. पहिली अपडेट आहे श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदानाचे बक्षीस वितरण समारंभाचे आणि दुसरी अपडेट आहे वडकी हिंदकेसरी मैदानाची तारखेचे. सुरुवात करूया पहिल्या अपडेटपासून. नऊ नोव्हेंबरला झालेले श्रीनाथ केसरी फॉर्च्युनर मैदानाचे बक्षीस वितरण कधी आहे याची तारीख जाहीर झाली आहे. फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर, बाईक जिंकलेले सर्व मानकरी उपस्थित राहणार आहेत. तारीख अठरा नोव्हेंबर, वेळ दुपारी बारा वाजता, ठिकाण मंत्रालयासमोर यशवंतराव चव्हाण सभागृह, मुंबई. आता दुसरी अपडेट.
मोठी अपडेट वडकी हिंदकेसरी मैदान पुसेगाव मैदानापूर्वी होत असतं. पुसेगावच्या अधिकृत तारीख आहे सोळा डिसेंबर आणि आयोजकांकडून मिळालेली माहितीनुसार वडकी हिंदकेसरी मैदानाची तारीख आहे सहा डिसेंबर. अधिकृत घोषणा लवकरच होईल. तर भावांनो, या दोन महत्त्वाच्या अपडेट्स होत्या. अठरा नोव्हेंबरला फॉर्च्युनर मैदानाचे बक्षीस समारंभ आणि सहा डिसेंबर वडकी हिंदकेसरी मैदान. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. जय महाराष्ट्र.